Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, SIAC C E T भरती दोन हजार पंचवीसमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे. जसं की ही जी परीक्षा होणार आहे त्याची आपण पात्रता, अभ्यासक्रम तसंच वयोमर्यादा, ठीक आहे, आणि पेपर पॅटर्न कसा असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण डोंबिवली याची नवी यामध्ये जसे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, अशा वेगवेगळ्या पोस्ट या नवी मुंबई महानगरपालिका तसंच क-, कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये येत असतात. तर ते ठीक आहे. तर या, या बॅचमध्ये या रिलेटेड सगळ्या या अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेले आहेत. तर बघा, या अकॅडमीमध्ये आपल्या अकॅडमीमध्ये पाच हजार पाच हजार रुपयामध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता. तसेच आहे बघा, इथे थ्री मंथसाठी याची व्हॅलिडिटी आहे. त्याचप्रमाणे ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे आणि तुम्हाला जेवढे काही प्रिव्हियस पेपर्स आहेत त्याचं तुम्हाला ॲनालिसिस पण प्रोव्हाइडेड के-, केलं, केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला सर्व, अ, विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत तेही तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि ही जी बॅच आहे तुम्हाला लाई-, लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्येही स्व-, या स्वरूपात ही, अ, प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. तसंच बघा, जे विद्यार्थी नगर परिषद आहे तसं नगरपंचायत या, या भरतीकरिता ट्राय करत असतात, ठीक आहे, तर खूप प्रिपरेशन केले जाते. तर या बॅचमध्ये तुम्हाला सर्व जेवढी काय अपडेटेड सिलेबस आहे आणि जेवढे प्रिव्हियस पेपर आहे त्यानुसार तुमचे, अ, ही बॅच घेण्यात, घे-, घेण्यात येणार आहे. आता या बॅचमध्ये बघा, अ, पर्सनल तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केणे-, करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, जेवढे दहा विद्यार्थी तुम्ही बॅचमध्ये जॉईन करणार, ठीक आहे, तेवढे दहा विद्यार्थ्यांच्या मागे तुम्हाला एक मेंटर असणार आहे फॉर गायडन्स. ठीक आहे, कशा पद्धतीने तुम्ही पेपर सोडवाल, ठीक आहे, प-, कसे पर्सेंटेज मिळ-, म्हणजे कसे मार्क्स तुम्ही चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवू शकाल, हे सगळं तुम्हाला ॲनालिसिस या बॅचमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला नोट्स, नोट्स हवे असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल, दोन्ही स्वरूपात तुम्हाला मिळू शकतं. तर बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण बघत होतो की सेक सी ई टी भरती जी, अ, पंचवीस सव्वीसमध्ये जसं की आता या, अ, तीन तारखेपासून सुरू झालेली आहे त्याचा अर्ज, अर्जाचा फॉर्म, तर आपण ते कधी, किती वाजे, किती तारखेपर्यंत आपण त्या व्हिडिओमध्ये बघू. बघा, महाराष्ट्र शासन, शासन उच्च शिक्षण विभाग आयोगाद्वारे ही, अ, ही जी जाहिरात आलेली आहे. बघा, अ, सामायिक प्रवेश पत्रिका, अ, प्रवेश प-, परीक्षा होणार आहे. त्यामध्ये बघा, उच्च शिक्षण उच्च शिक्षण, अ, वि-, अ, विभागांतर्गत जसं राज्य प्रशिक्षण व्यवसाय, अ, शिक्षण संस्था जसं सेक ही जी, अ, भरती निघालेली आहे सी ई टी या प-, या परीक्षेकरिता, तसं मुंबई भारतीय प्रशि-, अ, प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण केंद्र, तसेच बघा नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर आणि यशवंतराव चव्हाण विकास प्रसा प्रशासन संबोधिनी असे वेगवेगळे जेवढे काही संस्था आहेत त्या संस्थामार्फत केंद्रीय लोकसेवा आयोगाची नागरी सेवा पूर्ण परी पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस मध्ये साठी पूर्ण वेळ विनामूल्य म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट प्रशिक्षण देण्याकरिता सामान्य म्हणजे ही परीक्षा घेण्यात येणार आहे सेकची. ठीक आहे. ज्यांना ही परीक्षा जसं यू पी एस सी मध्ये ज्या मुलांना प्रशिक्षण हवं असतं एक्झामसाठी ते ही जी संस्था आहे त्यांना प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, ते पण फ्री ऑफ कॉस्ट करणार आहे. बघा हे जे आयोजन हे सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे असे म्हटले आहे. ठीक आहे. तसंच बघा इथे जे इथे जसं प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक इथे असे दिलेले आहेत बघा, तुम्हाला इथे दिसत असेल तीन सहा दोन हजार पंचवीस ते सव्वा सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत आहे. शिक्षिका परीक्षा जे शुल्क त्याची अंतिम तारीख आहे ती तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. आणि ही जी एक्झाम होणार आहे बघा ऑनलाईन मोडमध्ये होणार आहे. एक्झामची जी दिनांक आहे ती सत्तावीस तारखेपर्यंत असणार आहे. तर लवकरात लवकर सगळ्या सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, कारण डेट नको निघायला त्यामुळे. आणि विशेष म्हणजे इथे त्यांनी असं म्हटलेलं आहे बघा, विद्यार्थ्यांचे जे प्रवेश हे लेखी प्रशिक्षा परीक्षा आणि मुलाखती गुणाच्या आधारे ठरले जाणार आहे. तुमची परीक्षानंतर मुलाखत होणार आहे, त्याद्वारेच तुमचे सिलेक्शन होणार आहे. तर सगळ्यांनी एक्झाम प्लस मुलाखती चांगली द्या म्हणजे तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे. आता साने सा महा सामायिक प्रवेश जे प्रवेश पत्रिका होणार आहे ती अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतरच विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश पोर्टलवर लॉग इन करून त्यांची प पसंती प्रशिक्षण केंद्र सम प्र प्रवेशाची निवड म्हणजे तुम्ही पास झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन करताना तुम तुमचा तुमचा जो प्रशिक्षण करायचं, तुमचं आवडतं प्रशिक्षण कुठे करायचं तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. त्याचप्रमाणे बघा प्रवेश प्रक्रियेबाबत विद्यार्थ्यांना कोणतीही माहिती वैद वैयक्तिकरिता वैयक्तिकरित्या उपलब्ध करून दिले जाणार नाही असे म्हटलेले आहे. आता प्रवेश पत्रिकेमधील बदलची माहिती सेकच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाणार दिली गेली आहे. बघा इथे W W W dot S I S I C S I A C sec dot O R G dot in या संकेतस्थळावर दिलेली आहे. ठीक आहे. तर आपण बघितलं जी टिपा काय आहेत, तर जसं की तुमची ही जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेनंतर तुमची मुलाखत होणार आहे, मुली मुलाखत नंतरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे. तर आपण बघितलेलं आहे आणि ही ऑनलाईन मोडमध्ये होणार आहे.
तर बघा आपण आता बघा जे प्रवेश जे पत्रिकाचा कार्यक्रम कसा होणार आहे बघा, ऑनलाईन अर्ज सुरुवात तीन तारखेपासून ते तीन ते सत्तावीस तारखेपर्यंत असणार आहे बारा वाजेपर्यंत. नंतर बघा जी प जी जी अंतिम दिनांक आहे, जी फीस तुम्ही भरणार आहात ते भर परीक्षाकरिता अप्लिकेशन फी ती तीस तारखेपर्यंत असणार आहे बारा वाजेपर्यंत. नंतर बघा प्रवेश पत्र उपलब्ध होण्याची दिनांक स चोवीस सात पाच वाजून सायंकाळी पाच वाजून सुरुवात होणार आहे. ठीक आहे, प्रवेश पत्रिका म्हणजे तुमचं हॉल तिकीट. त्यानंतर सामायिक प्र प्रवेश पत्रिका प्रवेश परीक्षा ही जी होणार आहे सत्तावीस तारखेला होणार आहे. ठीक आहे, म्हणजे ऑगस्ट ऑगस्ट या महिन्यात होणार आहे. जसं की अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत ही परीक्षा असणार आहे दोन तासाची. नंतर अंदाजे लेखी परीक्षा निकाल दिनांक लागणारा अंदाज सांगितलं त्याच्यात त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे बघा सॉरी जुलै मंथ मध्ये सत्तावीस जुलै या तारखेला तुमची एक्झाम असणार आहे. तसंच बघा ऑगस्ट महिन्यात सहा तारखेला सहा आठ दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी सहा आठ दोन हजार पंचवीस मध्ये पाच वाजे पाच वाजता ही दिनांक लागणार आहे असं त्यांनी अंदाज सांगितलेला आहे. आता बघूया प्रशिक्षण कार्यक्रम सव्वीस साठी एकूण प्रवेश क्षमता कशी किती होती. तर राजकीय प्रशासकीय व्यवस्था शिक्षण संस्था ही मुंबई येथे एकूण एकूण तिची संख्या आहे क्षमता एकशे दहा. त्यानंतर बघा भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण केंद्र नागपूर येथे एकशे दहा आहे. नंतर बघा भारतीय प्रशिक्षण प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण केंद्र संभाजीनगर येथे सत्तर आहे. त्यानंतर कोल्हापूर येथे सत्तर आहे, नाशिक येथे साठ आहे, अमरावती येथे साठ आहे. आणि इथे जसं की विकास यशवंतराव विकास यशवंत चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी, तसेच बघा डॉक्टर संशो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे येथे इतकी तीस इतकी एकूण संख्या आहे. तर आपण इथे बघितले की क्षमता वगैरे किती आहे. आणि बघा ओके, याचे आपण अभ्यासक्रम बघणार आहोत, कसं क्या कोणत्या पद्धतीने ही परीक्षा होणार आहे, कसे होणार आहे बघा. तर सेक्शन वन मध्ये तुम्हाला सामान्य सामान्य विज्ञान सामान्य अध्याय जे आहे सामान्य विज्ञान वगैरे जे काय आहे म्हणजे बघा त्याचे प्रश्नाची संख्या पन्नास असणार आहे. ठीक आहे, I think तुम्हाला हे दिसेल. ओके ठीक आहे. तर सेक्शन वन सामान्य अध्ययन पन्नास प्रश्न पडणार आहेत, एकूण शंभर म्हणजे एक प्रश्न दोन मार्काचा असणार आहे. माध्यम त्याचा हिंदी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही स्वरूपात पन्नास प्रश्न येणार आहेत आणि परीक्षेचा कालावधी अकरा ते एक असा असणार आहे. दोन्ही वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत म्हणजे दोन तास ही परीक्षा असणार आहे. तसंच बघा, ही जी परीक्षा होणार आहे त्याची एमसीक्यूद्वारे होणार आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह मध्ये. आणि जर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे वन थर्ड, म्हणजे एक प्रश्न तुमचा चुकला तर वन थर्ड मार्क म्हणजे zero point three percent zero point thirty three पर्सेंटनी हा तुमचा एक मा एक क्वेश्चन कट होणार आहे. ठीक आहे, निगेटिव्ह चुकला तर, म्हणजे अँसर चुकलं तर तुमचं निगेटिव्ह मार्किंग आहे या परीक्षेमध्ये. तसंच बघा, सेक्शन टू सेक्शन टू म्हणजे हा सी एस ए टी म्हणजे सम्य सामान्य अध्याय अध्ययन, चाळीस प्रश्न पडणार आहेत आणि शंभर मार्काचा पेपर, शंभर गुण या प्रश्नाला आहे. त्यानंतर बघा, याचं माध्यम असणार आहे हिंदी आणि इंग्लिश, हाही पेपर दोन तासाचा असणार आहे, म्हणजे दोन्ही पेपर दोन तासाचे असणार आहेत. ठीक आहे, तर याचं पण एमसीक्यूज टाईप क्वेश्चन असणार आहे. आणि बघा, प्रवेश पूर्व मुख्य मुलाखत, ही मुलाखत पन्नास मार्काची असणार आहे. तुम्ही हिंदी, मराठी, इंग्लिश तिन्ही स्वरूपामध्येही मुलाखत देऊ शकता आणि मुलाखतीचे कार्यक्रम परीक्षेनंतर कळविण्यात येईल. ठीक आहे, काही दिवसानंतर तुम्हाला मुलाखतीचे जे कार्यक्रम आहेत ते काही दिवसानंतर कळवण्यात येणार आहे. आता अंतिम गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी व निवडलेल्या ज्या प्रशिक्षण केंद्रात प्रवेश देण्यात येईल, प्रवेश देण्यात येणार आहे. प्रवेशासाठी प्रवेशासाठी दिलेले जे प्रशिक्षण केंद्र कोणत्याही परिस्थितीत बदलणार नाही असे म्हटलेले आहे. तुम्ही चेंज करू शकणार नाहीये, त्यांनी जे ठरवलेले असेल तुम्हाला जी लिस्ट येणार आहे त्याप्रमाणे तुम्ही हे केंद्र यूज केंद्र केंद्र तुम्हाला जावं लागेल. आता बघा, मुलाखतीबाबत शासन आदेशात आदेशान्वये प्राप्त होणं होणार या सूचनाप्रमाणे बदल करण्या करण्याचा अंतिम आधारी अधिकार संस्थे संस्थेचा राहील. ठीक आहे, तेच करू शकणार आहे चेंज काय करायचं असेल तर. आणि शिक्षण पात्रता बघा, उमेदवार हा कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठ विद्यापीठाचा पदवीधर असावा. ठीक आहे, कोणत्याही युनिव्हर्सिटी तुम्ही तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन केलेलं असलं पाहिजे. त्यानंतर पदवी परीक्षेचा जो निकाल प्रलंबित असणारे विद्यार्थी अर्ज करू शकतात. ठीक आहे, तथापि प्रत्यक्ष प्रत्यक्ष प्रवेशावेळी पदवी परीक्षा उत्तीर्ण असा असणे अनिवार्य आहे. ठीक आहे, ते पास आउट असलेले पाहिजे. ठीक आहे, अपिअरिंग असेल म्हणजे त्यांचं शिक्षण ग्रॅज्युएशन चालू असेल ते अप्लाय करू शकणार नाही, ज्यांचं ग्रॅज्युएशन संपलेलं असेल ते ते अप्लाय करू शकणार आहे. ठीक आहे, त्याची वयोमर्यादा बघा, ईडब्ल्यू एस खुला नाही तर अराखीव संवर्गन ह्याच्यासाठी वीस ते बत्तीस वर्ष असे असले पाहिजे. त्यानंतर आहे विजा भज, नंतर मा वर्ग, इमाव हे सगळे जे आहेत ते एकवीस ते पस्तीस वर्ष असं असं असला असणार आहे. त्यानंतर बघा, जाती, अनुजाती आणि जमाती यासाठी एकवीस ते सदतीस वर्ष इतकं असणार आहे. तसंच दिव्यांग यांना एकवीस ते पंचेचाळीस वर्ष इतके असणार आहे. तर आपण आपण बघितलेले वयोमर्यादा. ठीक आहे, आता बघा हे महत्वाचं आहे. बघा, उमेदवार महाराष्ट्राचा जो रहिवासी इकडा जिथं म्हणजे जिथं तो राहतो तिकडला रहिवासी असलेला पाहिजे मुख्य.
किंवा अथवा म्हटलेलं आहे की दिनांक दहा जुलै दोन हजार आठ नुसार महाराष्ट्र कर्नाटक वादग्रस्त सीमा भागा भागातील असल्यास उमेदवाराने अर्जात उमेदवार पात्रता शिक्षण महाराष्ट्र कर्नाटक वादग्रस्त सीमा भागात म्हणजे काय निर् निर्दर्शित गाव किंवा शहरातील संस्थेमधून उत्तीर्ण झालेल्याचे नमूद करणे आवश्यक असेल असेही म्हटलं त्यांनी म्हटलेले आहे. ठीक आहे, तर आपण हे सगळं बघितलं. आणि बघा तुमची फी किती असणार आहे, जसं खुला आणि म्हणजे ओपन आणि जनरल कॅटेगरी, जेवढं ओपन कॅटेगरी नुसार तुम्हाला सहाशे इतकी फीज फी असणार आहे फॉर्मची. आणि मागास मागासवर्गीय मागास प्रवर्ग आणि राखीव प्रवर्ग यासाठी चारशे इतकी फी असणार आहे. तर बघा आपण सगळे या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तसं तुम्हाला संकेतस्थळावरती तुम्हाला सगळी संपूर्ण माहिती ही मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघितलं अभ्यासक्रम कसा आहे, ठीक आहे, पेपर पॅटर्न कसा असणार आहे. त्यानंतर बघा आपण बघितलं की वयोमर्यादा कशी आहे, पेपर आणि आपण ते जे गुण कसे पडणार आहे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, तर हे सगळं महत्वाचं आहे. सगळ्यांनी पेपर चांगला सोडावा. ठीक आहे, तुमचा तीस सत्तावीसला पेपर होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सगळं बघितलेलं आहे. ठीक आहे, तर अकॅडमीमध्ये बघा स्वच्छ स्वच्छता निरीक्षक याची बॅच सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायची असेल तर तुम्हाला या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. बघा ही जी बॅच तुम्हाला सात हजार रुपयामध्ये एक वर्षासाठी मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही पोस्ट मिळवत नाही स्वच्छता निरीक्षकची तोपर्यंत तुम्ही थाउजंड टाइम्स म्हणजे अनलिमिटेड टाइम्स तुम्ही अटेम्प्ट घेऊ देऊ शकता. जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत तुम्ही बॅचमध्ये जॉईन राहू शकता. तर बघा यांचं तुम्हाला पर्सनल गायडन्स पण मिळणार आहे. दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर असणार आहे. तर तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. आणि बघा या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्येही या स्वरूपातही तुम्हाला ही बॅच बघणार बघता येणार आहे. त्याचप्रमाणे बघा department P S I special forensic batch याची बॅच सुरू झालेली आहे. याच्या याच्यामध्ये तुम्हाला सेम फीचर्स असे आहेत, जर पर्सनल गायडन्स आहे, दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटर असणार आहे. आणि बघा सर्व कायदेसहित ही बॅच तुम्हाला या लेक्चरमध्ये या बॅचमध्ये तुम्हाला लेक्चर्स बघता येणार आहे. तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर नंबर परत एकदा सांगते, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. किंवा बॅच ही जॉईन केली न करा करायची नसेल, फक्त तुम्हाला नोट्स हवी असतील, नोट्स ही अकॅडमीमध्ये प्रोव्हाइड आहे, प्रोव्हाइड तुम्हाला करून देणार करून देण्यात येणार आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल तर परीक्षा लवकरच खूप जवळ आहे, तर सगळ्या सगळ्यांना ऑल the best. Paper चांगला सोडवा आणि पोस्ट मिळवा. ठीक आहे, धन्यवाद.